जे मी ऋषिकेश बोर्डे. आज आपल्यासोबत अपक्षउमेदवार महादेव गालफाडे सर उभा आहेत. आपण विचारूया त्यांना. सर, काय सांगाल, वार्ड क्रमांक 26 मधून आपण उमेदवारी लढताय?
मी महादेव लिंबाजी गालफाडे, झोपडपट्टी बचाव संघर्ष समितीचा अध्यक्ष म्हणून मी काम करतोय. गेली 35 वर्ष झालं. जे दामनगर असेल, भीमनगर असेल, गौतमनगर असेल, लोहगड असेल, लक्ष्मीनगर असेल, आझादवाडी असेल, सिंग इस्टेट असेल, या सर्व विभागामध्ये महादेव गालफाडे या नावाने मी परिचित आहे. अनेक झोपडपट्टीच्या समस्यावर मी या ठिकाणी वणी भागाचा जो प्रश्न आहे, सातत्यानं मी मंत्रालयापासून ते वणी भागापर्यंत, कलेक्टरपर्यंत लोकांचा आवाज बनून लोकांच्या समस्यावरती मी सातत्याने लढत आहे. महादेव गालफाडे हे नाव घराघरात परिचित आहे. लहान लहान मुलं मला ओळखतात. मी स्थानिक उमेदवार आहे. या ठिकाणी 35 वर्षामध्ये अनेक लोकांना निवडून दिलं, नगरसेवकांना, अनेक आमदारांना निवडून दिलं, अनेक खासदारांना निवडून दिलं, पण इथली समस्या कुठलीही सुटलेली नाही. अनेक लोक चटईच्या घरामध्ये, पत्र्याच्या घरामध्ये या ठिकाणी राहतात. अशी वसाहत आहे. हा जो माझा वार्ड आहे, हा वार्ड हा स्लमचा वार्ड आहे. हा जो वार्ड आहे हा झोपडपट्टीचा वार्ड आहे. या ठिकाणी माझ्या आया बहिणी आहेत, ज्या माझ्या माता आहेत, ज्या माझ्या भगिनी आहेत, माझ्यासोबत जे फिरतात, अशी वाईट अवस्था या ठिकाणी. संडास नाही, बाथरूम नाही, लाईट नाही, पाणी नाही, दवाखाना नाही, शाळा नाही. आणि इथले जे लोक ज्यांना निवडून दिलं 5 वर्षे, लोकांकडे कुठल्या तोंडाने जातात मला समजत नाही. कारण की एवढी वाईट अवस्था असताना लोक त्यांना जाब विचारायलेत, आमच्या झोपडपट्टीमध्ये येऊ नका म्हणायला लागलेत, तरी ते लोक पैशाचा आमिष दाखवून, नोटाचा आमिष दाखवून लोकांमध्ये फिरत आहेत. मी गरीब उमेदवार आहे, मी झोपडपट्टीसाठी लढणारा उमेदवार आहे, लोकांचे प्रश्न उपस्थित करून मी लढणारा उमेदवार आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी धारेवर धरणारा उमेदवार आहे, मी मुख्यमंत्र्यांना धारेवर धरणारा उमेदवार आहे, मी कलेक्टरला धारेवर धरणारा उमेदवार आहे, मी जबाब विचारणारा, लोकांचे प्रश्न मांडणारा उमेदवार आहे. त्याच्यामुळं लोकांच्या घराघरात, लोकांच्या दारादारात लोकांना विनंती करतोय, बाबाला ही जी सुवर्ण संधी आहे, ही जर सुवर्ण संधी जर मला दिली तर मी ह्या संधीचं सोनं करून इथल्या स्थानिक झोपडपट्टीवाशांना, इथले जे स्लम शेल्टरचे लोक आहेत, 22-22 माळ्याचा टावर उभा करून या ठिकाणी जे पुनर्वसन करणार आहे, या ठिकाणी 22 माळ्याच्या टावर मध्ये पाणी, संडास, लाईट अशा पद्धतीचा असेल. आणि सर्व लोकांना जे 1/1/95 ज्यांच्याकडे पुरावे आहेत, वोटिंग कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, लाईट बिल आहे, जे काही पुरावा असेल व प्रत्येक व्यक्तींना स्वतःच घर मिळालं पाहिजे हा मुद्दा घेऊन मी त्या ठिकाणी लढत आहे आणि मी लढणार आहे. आणि माझा विजय या गोरगरीब जनता ही माझा विजय केल्याशिवाय गप्प बसणार नाही. म्हणून आज उन्हातान्हात लहान लहान मुलं, लहान लहान बायका, लहान लहान मुली, ह्या शाळेच्या मुली माझ्यासोबत रात्रंदिवस काम करत आहेत. मी सर्व माता बहिणींना आग्रहाची विनंती करतो, 26 मधील जे बांधव आहेत, मित्र आहेत, जे समजदार आहेत, जे सुशिक्षित आहेत, माझा जाहीरनामा दिलेला आहे. जाहीरनाम्यामध्ये मी काय करणार निवडून हे प्रामाणिकपणे सांगण्याचं मी लोकांमध्ये जाऊन काम करतोय. जर लोकांना जर माझी जर हे स्वाभिमानी काम वाटत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मार्ग दिलेला आहे त्या मार्गाने जाणारा मी उमेदवार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा मी मावळा आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर मी जाणारा माणूस आहे. संत रोहिदास महाराजांच्या यांच्या विचाराने जाणारा माणूस आहे. म्हणून मी या गाडीवरती 24 महापुरुषाचे फोटो लावून लोकांमध्ये जात आहे आणि मला उदंड प्रतिसाद या विभागातून मिळत आहे. म्हणून मला वाटतं की माझा विजय हा निश्चित आहे आणि मी विजय झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची आशा व्यक्त करून म्हणजे सर्व लोकांना, सर्व जनतेला विनंती करतो, मी अपक्ष उमेदवार असलो तर मी झोपडपट्टीचा स्थानिक उमेदवार आहे आणि माझी 8 नंबरची निशाणी आहे शिट्टी. शिट्टीवरती शिट्टीच्या समोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करा अशा पद्धतीचा मी सर्व जनतेला आग्रह करत आहे. एवढंच म्हणून मी या ठिकाणी थांबतो. जय दाऊजी, जय भीम, जय शिवराय.